गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झालेला तुम्ही पाहिला असाल. एका मशिदीबाहेर दोन गटांमध्ये बाचाबाची झाल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. Rajapur येथील जामा मशिदीच्या गेटमधून होळीचं माडाचं झाड आत ढकललं जात असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ आल्यानंतर यावर आता उलटसुलट चर्चा केली जाते. बुधवारच्या रात्री राजापुरातील त्या मशिदीच्या बाहेर नेमकं काय घडलं, राजापुरात शिमग्याची नेमकी परंपरा काय आहे, या सगळ्या प्रकरणावर पोलिसांचं काय म्हणणं आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नमस्कार, मी राहुल, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. घटना आहे बुधवारी रात्रीची. राजापुरात दरवर्षी शिमग्याची मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत माडाचं मोठं झाड असतं. हे झाड नंतर होळीमध्ये वापरलं जातं. दरवर्षी ही मिरवणूक साखळकर वाडीपासून सुरू होते आणि 2 किलोमीटर दूर असलेल्या धोपेश्वर मंदिरात संपते. या प्रवासात ही मिरवणूक जवाहर चौक इथल्या जामा मशिदीच्या इथून जाते. इथल्या परंपरेनुसार हे माडाचं झाड मशिदीच्या पायऱ्यांवर टेकवण्याची परंपरा आहे. दरवर्षी अशाच पद्धतीनं ही मिरवणूक काढली जाते. गेल्या वर्षी देखील याच पद्धतीनं ही मिरवणूक निघाली होती आणि त्याच पद्धतीनं त्या मशिदीच्या पायऱ्यांवर ते झाड देखील टेकवलं होतं. यावर्षी काही जणांनी हे माडाचं झाड जोरकसपणे मशिदीच्या दिशेने नेलं, त्यामुळे मशिदीच्या गेटला ते धडकलं. या प्रकारानंतर तिथे गोंधळ निर्माण झाला. काही तरुणांकडनं घोषणाबाजी देखील करण्यात आली. या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. काही हँडल्सवर तरुण जबरदस्तीने मशिदीत प्रवेश करत असल्याचा दावा हा करण्यात आलाय. ही घटना घडली त्यावेळी पोलीस देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. पोलिसांनी आणि दोन्ही बाजूच्या ज्येष्ठ नागरिकांनी यात हस्तक्षेप करत प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी घडलेल्या घटनेमुळे पोलिसांनी एक गुन्हा देखील दाखल केला आहे. पोलिसांनी या सगळ्या प्रकाराबाबत सविस्तर माहिती दिली आहे. या प्रकाराबाबत Ratnagiri चे पोलीस अधीक्षक कुलकर्णी म्हणाले, सोशल मीडियावर ज्या पद्धतीनं दावा केला जातोय की प्रार्थना स्थळावर हल्ला झाला, असा कुठलाही प्रकार घडलेला नाहीये. काही तरुणांनी हुल्लडबाजी केली, त्याबाबत पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय आणि पोलीस त्याचा स्वतंत्र तपास करत आहेत.
तिथं होळीचा जो माड आहे त्याची मिरवणूक पूर्ण गावभर काढली जाते. त्यानंतर गावामधले जे काही प्रार्थनास्थळ आहे त्याच्या प्रार्थनास्थळाच्या पायऱ्यांवरती तिथं तो टेकवला जातो आणि त्यानंतर वाजत गाजत पुन्हा ती मिरवणूक परत चालली जाते. तिथे त्याच घटनेच्या अनुषंगाने काही ठिकाणी समाज माध्यमांवरती विपर्यास अशा प्रकारचं बयान केलेलं आहे, स्टेटमेंट केलेलं आहे. काही ठिकाणी प्रार्थनास्थळावरचे हल्ला अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे. मला ह्या निमित्ताने सांगायचं आहे, अशा प्रकारचा कुठलाही हल्ला त्या ठिकाणी झालेला नाही. त्या ठिकाणी जरूर काही ठिकाणी तरुणांनी त्या ठिकाणी हुल्लडबाजी केली, त्या संदर्भात पोलिसांनी एक स्वतंत्र गुन्हा दाखल केलेला आहे, त्याबद्दल पोलीस तपास करत आहेत.
या सगळ्या प्रकरणावर कुडाळचे आमदार नितेश राणे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. सोशल मीडियावर जसं चित्र रंगवलं जात आहे तसं काही घडलेलं नाहीये. त्याचबरोबर आम्ही असेपर्यंत सणांमध्ये व्यत्यय येईल असं काही होणार नाही, असं nilesh rane म्हणाले. ते त्यांच्या बाईटमध्ये काय म्हणलेत ते आपण पाहूयात.
Rajapur मध्ये जी घटना घडली आणि जी घटना काही मीडियामध्ये आणि काही काही प्रमाणामध्ये काही पत्रकारांच्या हँडलवर जसं दाखवण्यात आलं, काही नेत्यांच्या हँडलवर सोशल मीडियाच्या जे दाखवण्यात आलं तसं चित्र राजापूरमध्ये घडलं नाही. धोपेश्वरची आमची होळीची जी पालखी निघते ती 5 वर्षांनी 2 वेळा ही ती पारंपरिक जी होळी निघते आणि तशी ती निघाली आणि तो ठरलेला मार्ग असतो. हा आतापासून नाही, वर्षोनवर्ष धोपेश्वरची आमची होळी सर्वात मोठी मानली जाते आणि तो मार्गही दरवेळेचा आहे, तसा काही नवीन मार्ग नाही. पण झालं काय, या वर्षी त्या मार्गावर जात असताना एका विशिष्ट ठिकाणी जिथे होळी नेहमी थांबते तिथे थांबली, पण गेट बंद होता. तर गेट का बंद होता हे जेव्हा इकडून तिकडून जे काही झालं, म्हणजे इकडूनही घोषणा दिल्या, तिकडूनही घोषणा दिल्या, इकडूनही बाचाबाची झाली, तिथूनही बाचाबाची झाली, मग पोलीस आले, पोलिसांनी त्याच्यावरती जे काही सिच्युएशन हँडल करायचं ते सिच्युएशन हँडल केलं आणि मग ते आता पोलीस स्टेशनमध्ये ते मॅटर गेलं. माझी विनंती काही पत्रकारांना आणि काही सोशल मीडियाच्या हँडल्सना आणि काही जे काय हे काय चालवायचा प्रयत्न करतात ना, कोकण पेटला वगैरे, असं काही झालेलं नाही. इकडे कोकणामध्ये सगळे सण हे आनंदाने साजरे होतात आणि आनंदाने साजरे होतील. आम्ही असेपर्यंत कधीही काही अशी कुठली घटना की कुठे सणांमध्ये व्यत्यय येईल असं होणार नाही.
या सगळ्या प्रकरणानंतर MIMचे माजी आमदार आणि प्रवक्ते वारिस पठाण यांनी या प्रकरणी देवेंद्र फडणवीस यांना कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. जमावाकडून मशिदीचं गेट तोडलं जात आहे, जमाव मशिदीत शिरत आहे असा दावा वारिस पठाण यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. वारिस पठाण यांनी जो व्हिडिओ रिलीज केला आहे त्यामध्ये ते काय म्हणालेत ते सुद्धा ऐकूयात.
ये महाराष्ट्र राज्य में हमको कायदा कानून पूरी तरह से फेल होता हुआ नजर आ रहा है. अभी हाल ही की बात है, एक वीडियो सोशल मीडिया पे हर तरफ पूरी तरह वायरल है. 12 मार्च का बताया जा रहा है कि महाराष्ट्र के Ratnagiri में Rajapur करके जगह है, वहां पे कुछ हमारे हिंदू भाई फेस्टिवल मना रहे थे, शिमगा का होली फेस्टिवल. उस फेस्टिवल के दौरान पूरी भीड़ एक तरह से दिखी जा रही है कि मस्जिद की तरफ जा रही है. पूरा मस्जिद के गेट को तोड़ा जा रहा है, मस्जिद में घुसने की कोशिश की जा रही है. वहां पर तरावी की नमाज के दौरान गुलाल फेंका जा रहा है, नारेबाजी की जा रही है और ये सारा चीज हो रही है पुलिस प्रशासन के सामने. पुलिस खड़ी हुई है, कोई एक्शन नहीं ले रही है, सिर्फ तमाशाई बिन बन के देख रही है. तो मैं पूछना चाहूंगा महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी देवेंद्र फडणवीस जी से कि क्या आप चाहते हो, क्यों महाराष्ट्र का वातावरण आप खराब करना चाहते हो, क्यों नहीं चाहते हो क्या महाराष्ट्र में शांति बनी रहे?
दरम्यान या प्रकरणानंतर ज्येष्ठ पत्रकार राजू परुळीकर यांनी संपूर्ण कोकणाचा पायी दौरा करणार असल्याचं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर कणकवलीत 3 दिवस फक्त पाणी पिऊन ते उपोषण करणार आहेत.
मुसलमान बांधवांमध्ये निर्माण केली जाणारी दहशत नष्ट करण्यासाठी हा दौरा करणार असल्याचं परुळेकर यांचं म्हणणं आहे. त्यामुळे राजापूरचं नेमकं प्रकरण काय होतं हे समजावून सांगण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला या सगळ्या प्रकाराबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.